अ, नमस्कार शेतकरी मित्र, आपण अ, मागील व्हिडिओमध्ये आपण खताविषयी माहिती दिली होती. भूमी अमृत खत काय आहे आणि त्याचं अ, जे डिझॉल्व होतं आहे पाण्यात टाकल्यानंतर की एकजीव होतं सगळं, तर ते आपण दाखवलं. आज आपण नवीन अ, असं काही दाखवणार नाही आहे, पण ज्यानंतर आपण शेतकऱ्यांना बेसल डोस टाकायला लावत असतो आणि जे आपल्या कंपनीचं product आहे, कंपनीचं product म्हणण्यापेक्षा technology म्हटल्यानंतर technology चा विषय असा असतो, सुरुवातीपासून तर पार हार्वेस्टिंगपर्यंत तुमच्याकडे औषधे, खते वगैरे अवेलेबल पाहिजे. पण मी ह्या मताचा आहे, जर तुम्हाला एका खतावर, एका लिक्विडवर आणि एका मायकोरायझा रूट केअरवर जर रिझल्ट येत असेल तर मला असं वाटतं बाकी खर्च करायची गरज पडत नाही. तर उद्देश काय आहे माझा ह्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, किंवा आज मी फक्त ज ज त्या दिवशी भूमी अमृत खतावर बोललो आणि तुम्हाला ते प्रॅक्टिकल करून दाखवलं. आज मी bhumicharger लिक्विडविषयी बोलणार आहे. हे काय काम करतं, शेतकऱ्यांचा किती खर्च वाचवतं, जमिनीत काय काम करतं आणि शेतकऱ्यांचा किती खर्च टाळतो, आणि जे स्पष्ट आहे ते समोर आणणार आहे, कारण शेतकऱ्यांना बाकीचा बोगस खर्च करायची गरज पडत नाही. शेतकरी मित्र पहा, केमिकलमुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा जवळपास minus minus zero point three zero point four अशा याच्यावर आलेला आहे. मिनिमम मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे का मिनिमम जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा एक टक्का पाहिजे आणि तो जंगलात मिळतो, जंगलात ज डोंगरात मिळेल, जंगलामध्ये मिळेल. त्याचं कारण काय का तिथला जो <clears throat> सेंद्रिय कर्ब जो आहे, जो झाडाचा नैसर्गिक शेती म्हणजे काय, नैसर्गिक शेती म्हणजे झाडाचा जो पाना पा पालापाचोळा असेल, त्याचा पाऊस असेल, जे असेल तेच त्याला त्या झाडाला मिळून जातं आणि ती नैसर्गिकरित्या त्याची वाढ होते, वाढ होते आणि त्याचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो जमिनीचा तो खूप प्रमाणात वाढलेला असतो. आणि त्याला पहा तुम्ही जंगलातल्या झाडाला पहा, कुठल्याही प्रकारच्या झाडाला रोगराई आलेली नसते, कुठं त्याला खर्च केलेला नसतो, फवारणीचा खर्च केलेला नसतो. पण आजकाल काय झालंय, सगळ्या कंपन्या तुम्हाला शेड्यूल बनवून देतात. मी शेतकऱ्यांना हा मुद्दा टॉपिक करून सांगाल, शेड्यूल हे असं आहे कंपन्यांचं, त्यांनी त्यांचे त्यांचे product हे सेल करण्यासाठी वापरलेले असतात, बनवलेले असतात. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची शेड्यूलची गरज नाही. तुम्ही प्रॉपर मातीला काय लागतंय, तुमच्या पिकाला काय लागणं लागतंय म्हणण्यापेक्षा तुमच्या मातीला काय लागतं हे ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल त्यावेळेस तुमचा खर्च पण वाचेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे उत्पादन घेताय ते उत्पादन जास्त प्रमाणात वाढलेलं असेल. दुसरी गोष्ट अशी का <clears throat> जो शेतकऱ्यांचा जो खर्च आहे आजकाल, जे शेतकरी समजा इतर कंपन्यांचं शेड्यूल वापरतात, खतं वापरतात, लिक्विड वापरतात, ते त्यांचं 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 यूट्यूबच्या माध्यमातून किंवा एनी अदर आपण ज्याला काय म्हणतो त्याला त्यांचे पूर्वीचे काही अनुभव पण नसतात, फक्त ते समोरच्या कंपनीने दाखवलेले व्हिडिओ आणि त्यानुसार वापरले असतात. मी शेतकऱ्याला ह्या माध्यमातून जाहीर आवाहन करेल, कंपनी आमची असो किंवा इतर कोणतीही कंपनी असो, तुम्ही त्यांचे यूट्यूबचे व्हिडिओ पाहून शेती करू नका.
बिलकुल करू नका. तुम्ही जो खर्च केलाय त्याचा मोबदला तुम्हाला मिळाला पाहिजे. ज्या कंपनीचे तुम्ही product घेताय आणि ते तुम्हाला जर त्याचा मो-, जो खर्च करून जर त्याचा मोबदला मिळत नसेल आणि नंतर पश्चातापाची जर वेळ येत असेल, कशी येते ते एक मिनिटात मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. वेळ पहा, तुम्ही यूट्यूब बघून जर कोणते एखादं product सेल करत असाल आणि जर तुम्ही शेती करत असाल तर एकदम साफ चुकीचं आहे. जर यूट्यूब बघून जर शेती होत असेल, यूट्यूब बघून जर तुमचं पीक जास्त उत्पादन येत असेल, यूट्यूबच्या माध्यमातून जर तुम्हाला वाटत असेल हे पीक याचं चांगलं आलं आणि आपण हे करून हे product वापरू शकतो, तर तुम्ही फस फसून जाशाल. त्याचं कारण काय, यूट्यूबच्या माध्यमातून जर शेती करता येत असेल तर मला सांगा, घरीच सगळ्यांनी लोक यूट्यूबच्या माध्यमातून डॉक्टर झाले असते, यूट्यूबच्या माध्यमातून सगळे घरीच तुम्ही उपचार घेऊ शकले असते, मग M B B S M D डॉक्टरची गरज काय? त्याच्यामुळं शेती करताना तुमच्या शेतीचा सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कर्ब कसा वाढेल ह्या गोष्टीकडे भर द्या. आता मी मला बरेचसे वितरक आमचे विचारतात का सर, भरपूर शेतकरी विचारतात स्लरी काय आहे, स्लरी काय आहे. तुम्हाला कोणतीही कंपनी स्लरी करणार सांगणार नाही, पण आम्ही सांगतो शेतकऱ्यांना स्लरी करा आणि कमी खर्च. जिथं फॉर एक्झाम्पल तुम्हाला डाळिंबाला पन्नास हजार खर्च करायचा, तिथं वीस हजार रुपयात तुमचं सगळं पीक निघू शकतं. कसं, तर तुम्हाला मी ह्या माध्यमातून सांगणार आहे. पहिल्या टॉपिक, ज्यावेळेस आपण खत टाकतो, खतामध्ये रूट केअर घ्यायला लावतो, दहा गोण्या एकरी, त्याच्यात गूळ आणि दही टाकून किंवा मीठ टाकून ती शेती आपण त्याला खाली बेसल डोस द्यायला लावतो. आता ज्यावेळेस ड्रीपची वेळ येते का तुम्हाला soil ॲप्लिकेशन ड्रीपमधून तुम्हाला लिक्विड सोडायचं आहे, तर लिक्विड सोडायचं आहे तर त्यावेळेस आपण शेतकऱ्यांना सांगतोय का तुम्ही दोनशे लिटर पाणी करा एकरी. ड्रीप soil ॲप्लिकेशन असेल, तुमचं फ्लोनी असेल, कसं असेल, दोनशे लिटर पाणी करा. आपलं हे जे bhumicharger आहे, ह्या भूमी चार्जरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा का एक घटक आहे तो म्हणजे कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन. तो किती आहे, आता कंपन्या खूप काही काही त्याच्यावर मेन्शन करतात, टाकतात, पण आपण जो टाकतोय, आपण जे स्वतः बनवतोय तो आहे कार्बनचं प्रमाण पंचेचाळीस ते साठ टक्के. त्याच्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढायला मदत होते. त्याच्यानंतर ह्युमिक, अमिनो, फुलविक ह्या नॉर्मल गोष्टी आहेत, त्या कोणत्या पण तुम्हाला लिक्विडमध्ये मिळून जातील, पण कार्बन असेल तो तुमचा जमिनीचा सी एन रेशो मेंटेन करण्यासाठी. आता दोनशे लिटर पाणी घ्या, दोनशे लिटर पाण्याला ह्या अडीच लिटर घ्या. एकरी प्रमाण सांगतो, ह्याप्रमाणे आपण करूया. एकरी प्रमाणला दोनशे लिटर पाण्याला अडीच लिटर bhumicharger घ्या, एक किलो मायक्रोरायझा घ्या, रूट केअर नावाने जो आपला येतो तो. पहा तुमचा खर्च किती वाचतो, सगळ्यात महत्त्वाचं ते तुमच्या लक्षात येईल. जवळपास दुप्पट तिपटीना खर्च वाचतो आणि तुमच्या जमिनीला जे कॅल्शियम पाहिजे, जे न्यूट्रिशन पाहिजे ते सगळं मिळून जातं. आता कसं, दोनशे लिटर पाण्याला अडीच लिटर bhumicharger, एक किलो मायक्रोरायझा, दोन किलो गुळ घ्या, दोन किलो दही घ्या, सगळं एकजीव करा. आणि तुम्ही जिथं भूमी अमृत ऑर्गॅनिक खत टाकलेलं आहे, बेडवर टाकलं असेल, उघड्यावर टाकलं असेल आणि तुम्हाला ज्यावेळेस पाणी द्यायचं राहतं ते त्याच्यावर तुम्ही सोडून द्या.
एवढे छान रिझल्ट येतात शेतकरी मित्र हो, एकदम कमी खर्च. तुमची मानसिकता उलटी आहे का ज्या वेळेस तुम्ही पीक वरती येतं त्याच्यानंतर फवारणी चालू करता, त्याच्यानंतर रासायनिक चालू करता, साफ चुकीचं आहे. मी ह्या मताचा आहे का तुम्ही जमिनीला खायला द्या, जमिनीला प्रॉपर तिचं जे अन्न आहे ते खायला द्या. त्याच्यातून जे घटक आहेत, मगाशी म्हटल्याप्रमाणे भूमी अमृत खतामध्ये जे आहे तंबाखू डस्ट असेल, निंबोळी पेंड असेल, हे जमिनीचं जे जमिनीचं जे खाद्य आहे, जमिनीला जे खायला लागतं ते मिळून जातं. आणि लिक्विडमधून न्यूट्रिशन वगैरे, कार्बन वगैरे जो लागतो, कॅल्शियम वगैरे जे लागतं झाडाला जे लागतं ते त्याच्यातून ते मिळून जातं. क्वालिटी एवढी छान आहे. तुम्ही जर पाच लिटरचा जर भूमी चार्जर लिक्विडचा ड्रम जर घेतला तर माझ्या अंदाजे तुम्हाला मी समोर माझ्यासमोर लिक्विड आहे, मी आज खूप दिवसातून प्रोडक्शनला आलोय आणि त्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. लिक्विड एवढं क्वालिटीचं आहे, जर पाच लिटर जर घेतलं तर त्या पाच लिटरचं जवळपास वीस ते पंचवीस लिटर तयार होतं. म्हणजे आपण क्वालिटी, थिकनेस याच्यावर खूप चांगल्या प्रमाणात भर दिलेला आहे. आणि ज्याप्रमाणे मी स्लरी सांगितली, पीक कोणतं असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, द्राक्षे असू द्या, तरकारी पीक असू द्या, कांदा असू द्या, कोणतंही पीक असू द्या, तुम्ही त्याला ऑर्गॅनिक कार्बन द्या, सेंद्रिय खत द्या. पहा ॲव्हरेजमध्ये पण खूप मोठा बदल दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं पीक खूप चांगलं दिसतं, पिकातून उत्पादन जास्त होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा खर्च वाचतो. तुम्ही जे लाखो रुपये खर्च करताय, याचा ऐक त्याचा ऐक, याचं शेड्यूल वापर, आणि त्याच्यानंतर फेल गेल्यानंतर या कंपन्या तुम्हालाच दोष देतात का वातावरणात असा बदल झाला, तसा बदल झाला आणि तुम्ही हेच वापरलं नाही, तेच वापरलं नाही. कुठल्याही product वापरायची गरज नाही शेतकरी मित्र हो. कमी खर्चात भूमी अमृत खत असेल, bhumicharger लिक्विड असेल, मायक्रोरायझा असेल, जर तुम्हाला तीन product नी जमिनीचा तुमचा सेंद्रिय कर्ब वाढत असेल तर मला असं वाटतं इतर खर्च करायची गरज काय, हे तुम्हाला मी कळकळीनं सांगतो. आणि त्याची तुम्हाला जर क्वालिटी दाखवतो, अशी क्वालिटी जर कोणत्या लिक्विडची असेल तर मला कळवा. आम्ही क्वालिटीवर बोलणारे माणसं आहे. शेतकऱ्याच्या माइंडवर बोलण्यापेक्षा किंवा शेतकऱ्याच्या मनावर बोलण्यापेक्षा आपण आपल्या product वर बोललेलं कधी पण छान. आणि मी हेच पहिल्यापासून करत आलोय आणि जवळपास सात आठ नऊ दहा दहा अकरा product आहेत आपले. पण मी ह्या मताचा आहे का जर तुम्हाला एका लिक्विडना, एका खताने आणि एका मायक्रोरायझाने जर रिझल्ट येत असतील तर बाकीचा खर्च कशाला. आणि आपण आज लाखो शेतकऱ्यांना पर्यंत पोहोचलो. साईबाबाच्या कृपेने एक शेतकरी तरी कंप्लेंट दाखवा का ह्या शेतकऱ्याने आपलं वापरलं आणि त्याची कंप्लेंट आहे, बिलकुल नाही. आपलं चॅलेंज आहे या माध्यमातून, कारण की सगळ्यात महत्त्वाचा खर्च कमी येतो, खर्च कमीच कमी येतोच येतो, पण या ह्या माध्यमातून लिक्विडमुळं, खतामुळं तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब फास्ट वाढून जातो आणि तुम्हाला जो पिकाला लाखो रुपयाचा खर्च करायचा आहे तो जो वी दहा आणि वीस हजार रुपयापर्यंत येतो. मी ह्या माध्यमातून एवढंच सर्व, सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगेल, यूट्यूबचे व्हिडिओ मग आमचे पण असू द्या, यूट्यूबचे व्हिडिओ बघून शेती करू नका, फसू नका. हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रात बाहेर चाललेलं आहे. तुम्ही ओळखा तुमच्या जमिनीला नेमकी लागतंय काय आणि आपण कुठं चाललोय. तुम्हाला क्वालिटी जर मी मगाशी म्हटलंय, तुम्हाला क्वालिटी दाखवतो लिक्विडची, बघा सर झूम करून दाखवा.
ही जर क्वालिटी जर तुमच्याकडे असेल तर मला सांगा, म्हणजे तुमच्या जे पाच लिटर आहे याच्यातून पाचचं वीस लिटर तुम्ही तयार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप कमी किंमत आहे. ह्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना हेच सांगणार आहोत, कमी खर्चात शाश्वत शेती करायची जर असेल तर bhumicharger आणि भूमी अमृत खत आणि मायकोरायझा एवढ्या याच्यावर तुम्ही बेसल डोसला, कोणतं पीक असू द्या, बेसल डोसला याच्यात तुम्हाला सगळे घटक सगळे काय काय असेल ते सगळं मिळून जातं आणि बाकीचा खर्च तुमचा तुम्ही टाळू शकता. ह्या माध्यमातून एवढंच सांगेल. आणि महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं मी मगाशी म्हटलंय का, जर शेतकरी खर्च करत असेल तर ते त्याचं त्याला ते त्याचं चीज मिळायला पाहिजे, पण इतर कोणालाही याचं घेणं देणं नाही. हजारो कंपन्या आल्या आमच्या अगोदरच्या, आमच्या पाठीमागून दोन दोन चार चार सॉरी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून आहेत आणि ते आज लोक एकदम असे भरकटलेले दिसतात. त्याचं कारण काय का शेतकऱ्याचा त्यांनी तळतळ घेतलेला आहे, शेतकऱ्यांना त्यांनी फसवून काहीतरी एक वेगळं केलेलं आहे. तुम्ही जागरूक होणं ह्या माध्यमातून हे पण दुसरं सांगणार आहे का तुम्ही जागरूक झालं पाहिजे, नेमकी आपल्या शेतीला लागतंय काय आणि कमी खर्चात तुम्ही शेती करू शकता. या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे. आणि आपल्या लिक्विडची तुम्हाला जी क्वालिटी दाखवली ही क्वालिटी मला जर कुठं भेटली तर मला सांगा. जो तुमच्या जमिनीसाठी सेंद्रिय कर्ब लागतो मागाशी म्हटल्याप्रमाणे तो तुमचा मिळून जातो. चालतंय, धन्यवाद सर.